आयुष्य बरबाद करणाऱ्या या सवयी आजच सोडा. राग हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. राग हा व्यक्तीकडून त्याची विचारशक्ती, समजूतदारपणा काढून घेतो. अशा स्थितीत अनेक वेळा माणूस चुकीचे निर्णय घेतो आणि त्याच्याकडे येणाऱ्या गोष्टीही त्याच्या हातातून निसटून जातात. त्यामुळे रागाची सवय नक्कीच सोडायला हवी. मत्सर एखाद्या व्यक्तीचा मौल्यवान वेळ नष्ट करतो. स्वतःच्या गोष्टीवर मेहनत करण्याऐवजी ती व्यक्ती इतरांना खाली खेचण्याचा विचार करते. अशा परिस्थितीत एखादी व्यक्ती स्वतःची प्रतिमा देखील नष्ट करते आणि ती व्यक्ती सक्षम असून देखील यश मिळवू शकत नाही. तुम्ही कितीही हुशार असाल, पण जर तुम्ही तुमचा वेळ आळशीपणाने वाया घालवला तर तुम्ही आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकणार नाही, यश मिळवू शकणार नाही. म्हणून जर तुम्हाला पुढे जायचे असेल तर आळस हा सोडायलाच हवा. तुम्ही कोणताही निर्णय घ्या, त्याच्या परिणामांचा काळजीपूर्वक विचार करावा आणि एकदा निर्णय घेतला की मग शंका त्यावर घेऊ नका. आपल्या निर्णयावर विश्वास ठेवा आणि कठोर प्रयत्न करा आणि शंका तुमचा निर्णय कमकुवत करण्याचे काम करत असतो आणि ते तुमचे यश हिरावून देखील घेतो. त्यामुळे हे लक्षात ठेवा. त्यामुळे संशयाची सवय सोडून द्या. चिंता चितासारखी मानली जाते, जी एखाद्या व्यक्तीला आतून पोकळ बनवते. म्हणून व्यर्थ चिंता करण्याची सवय सोडून द्या. जर तुम्हाला काही करायचे असेल तर त्याचा विचार करा. विचार करून तुम्हाला तुमच्या समस्येचे समाधान हे नक्कीच मिळेल. व्यसनाची सवय असणे, नशा कोणतीही असो, ती व्यक्तीसाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे तुमची मानसिक आणि शारीरिक नुकसान देखील होते. यामुळे आरोग्य धोक्यात येते. त्यामुळे दारू, सिगारेट आणि तंबाखूचे सेवन हे टाळायलाच हवे. व्यक्तीचा सहवास जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतो. चांगल्या लोकांसोबत राहणे तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाईल, तर दुसरीकडे वाईट संगत तुम्हाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाईल. म्हणून व्यक्तीने आपल्या सुसंगत विचारांची निवड हुशारीनेच केली पाहिजे. गुरूंचा अपमान करणारी व्यक्ती आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे गुरूचा कधीही अपमान करू नका. लक्षात ठेवा, तुमचे योग्य शिक्षण केवळ पुस्तकाद्वारेच पूर्ण होत नाही, तर गुरूंच्या योग्य मार्गदर्शनामुळे सुद्धा पूर्ण होते. म्हणून नेहमी गुरूंचा आदर हा करायलाच हवा. पालकांचा अनादर करू नका. आई वडिलांना देवापेक्षा मोठे मानले जाते. पालक ही मुलाची पहिली शाळा असतात आणि मुलाला गुरुप्रमाणेच शिक्षण देतात. म्हणून आपल्या पालकांचा कधीही अपमान करू नका. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.